नमस्कार मैत्रिणींनो, तर काल आम्ही एका कार्यक्रमाला गेलो होतो. तो कार्यक्रम श्राद्धाचा होता, त्यामुळे मी काही ते शूट करू शकलो नाही. तर का श्राद्धाचं वगैरे कार्यक्रमाचं शूट करायला जरा अवघड वाटतं, त्यामुळे आम्ही मी काही शूट करू शकलो नाही. तर अशा आम्ही आता चाललेलो आहे एका कार्यक्रमासाठी. तर कार्यक्रमाहून येता येता आम्ही काय काय खरेदी केलं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पूर्ण दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या गोडताईंना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला तर मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दाखवणार आहे, मी काय शॉपिंग केली हे सगळं बघू. तर मी आज भरपूर प्रमाणात झाडं खरेदी केले आणि ते कसे लावले, कुठे लावले, अजून काही लावायचे राहिले ते आपण व्हिडिओमध्ये बघू. तर कार्यक्रमाहून येता येता मी एका नर्सरीमध्ये गेलो, कारण की मला भरपूर झाडं घ्यायची होती.
ते पण बारीक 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 बारीक.
तशा आम्ही बऱ्याच नर्सऱ्या पाहिल्या, पण काही किंमत आणि रेटच्या मानाने आम्ही तिथे घेऊ शकलो नाही.
अजून झाड असतील हेच काय पाहू ना चला.
तर इथे रेट पण चांगले होते आणि खूप छान झाडं आम्हाला भेटले आहेत. सगळ्या प्रकारची झाडं इथे होती. तर बरेचसे झाडं मी खरेदी केलेत. कोणकोणते झाडे खरेदी केले तुम्हाला पुढे दिसेलच. खूप छान अशी नर्सरी होती आणि रोडच्या आम्ही येणार येता येता रोडच्या अगदी कडेलाच होती. तर इतकी झाडे मी खरेदी केले, बघू शकता. पाम ट्री जवळजवळ मी बारा बारा ते घेतले आणि गुलाब, रेड कलरचा गुलाब मस्त आणि खूप कमी किमतीत मला हे मिळाले, कारण मी दोन तीन नर्सरीमध्ये पाहिले त्याचे रेट खूप सांगत होते आणि खूप स्वस्तामध्ये आम्हाला मला इथे भेटले. आणि त्यामुळं मी भरपूर असे खरेदी केले. अजून मी गाडीतच ठेवलेले, ते गा गाडीमधून अजून काढायचे. त्याच्यानंतर मी काही झाडे कुंड्यांमध्ये लगेच लावले. बघू शकता हे स्नेक प्लॅन्ट, स्नेक प्लॅन्टचं झाड मी इथे लावलेलं आहे. ते पहिले माझ्या घरात होतं, पण मी बाहेर लावण्यासाठी परत आणलं आहे. हे घरीच होतं. कोरपडीचं झाड मी घरीच होतं ते लावलं आहे. इथे मी हा पाम ट्री कुंडीमध्ये लावला आहे आणि गुलाब, लाल कलरचं गुलाबसुद्धा कुंडीमध्ये मी लावलेला आहे.
तर कसा वाटतो गुलाब पण मला खूप आवडतं आणि घरात भोवती लावलेलं छान दिसतं, त्यामुळे मी इथे गुलाब पण घेतला, एकच घेतला. आणि हे काही माझे घरीच झाडं होते ते मी कुंड्यांमध्ये लावले. कुंड्या आणून खूप दिवस झाले पण झाडच आणायचे बाकी होते. अजून काही झाडं मला बरेचसे लावायचे राहिलेले आहे, तर लावल्यावर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहायलाच भेटेल. त्याच्यानंतर हे एक शोचं झाड आणलेलं आहे फुलांचं, मस्त फुलं आहे आणि बारा महिने फुलं येतात असं सांगितलं आहे त्या नर्सरीवाल्याने. तर बघू आता, पण छान वाटलं असं, कलर पण छान होता आणि फुलं पण छान वाटली.
बघू शकता.
तर कशी वाटली तुम्हाला लावलेले झाडे नक्की कमेंटमध्ये सांगा.
हे काल मी आणलेलं आहे नर्सरीमधून बांबू.
अजून खूप पसारा आवरायचा राहिलेला आहे, पण आता एक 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 झाड लावायचं काम चालू आहे. अजून लावायचे बरेच आहे. पूर्ण लावल्यानंतर तुम्हाला मी गार्डनचा पूर्ण व्हिडिओ दाखवेल, बघू शकता. आणि हे कुबेर ट्रे आणलेलं आहे. कुबेर ट्रे लावणं खूप छ शुभ असतं घरामध्ये, त्यामुळे मी ते आणलेलं आहे आणि ते पण मला योग्य मापातच भेटलं, बघू शकता. ते मी अजून आता व्यवस्थित लावणार आहे. तर घरामध्ये कोणत्या दिशेला लावायचं ते नक्की मला सांगा, कुणाला माहीत असेल तर.
तर काल नर्सरीमध्ये मी गेले होते. पहिले एका नर्सरीत गेले होते, तिथे इतके झाडं महाग सांगितले, त्याच्या जवळजवळ निम्म्याच्या कमी प किमतीत मला हे झाडं मिळाले, खूप छान मिळाले, त्याच्यामुळे मी भरपूर घेऊन आले. तर आज काही लावणार आहे, तर लावल्यानंतर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवू. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि.